काय असं म्हणावं, असं ठळक काम काहीच झालेलं नाही.
त्याच्यामुळं थोडासा दिग्विजय बागलांना थोडंसं वातावरण चांगलं वाटतं.
बस आता संजय मामा आमदार होते, नारायण पाटील होते, यांची काय काम आहे का नाही?
नाही, त्यांचे बी कामं झाली ना त्या काळात.
करमाळा विचार
बागल बागल काम चांगलं त्यांचं, महायुतीत नाहीत ना ते.
बागल
तर एक उच्च शिक्षित दिग्विजय बागल यांच्याकडे प्रथमतः पाहिलं जातं.
बर
आता पुनर्वसनमधले जी कामं दिघा मामाच्या काळात झाली तेवढी कामं कुठल्या पुढील कुठल्याच आमदारांनी केलेली नाही.
आमची पसंती दिग्विजय बागल आहे.
दहीगाव योजना ही मामाचीच आहे.
माहितीच आहे ना.
तालुक्यातील रस्ते तसेच आहेत. त्यावेळेस मी स्वतः 2600 रुपयाला डबा घेतला, आता 2000लाच आहे जमिनीचा. असं काय लाडक्या बहिणीमुळे वाढलेलं नाही. करणारा एक नंबर उमेदवार म्हणून दिग्विजय भैया बागल यांना आम्ही पसंत.
भागामध्ये संजय मामा शिंदे होते, त्यांनी काय कामं केली की नाही तालुक्यात?
काय कामं केलं? काहीच नाही.
बाकीच्या उमेदवारांनी काय केले?
रस्त्याचे दुर्दशा पाहताच आहे का? काम चांगलं आहे ना त्यांचं पण. त्यांच्या वडिलांनी पूर्वी चांगलं काम केले, त्यांच्या आईने पण चांगलं काम केले, मामींनी.
महाराष्ट्रात सगळ्यात मोठा त्याग हा करमाळा तालुक्याचा आहे.
महायुती सरकारने शेतकऱ्यांसाठी चांगलं काम केलं.
सगळेजण तर म्हणतात आमचाच माणूस हे निवडून, परंतु बेस म्हणजे पाया हा ह्या मतदारसंघात दिगंबर बागलांनी चांगला रचलेला.
आता अनुदान दिलं, दुष्काळी अनुदान दिलं ना आमच्या भागात.
आता आम्ही तर दिग्विजय बागलला, त्याच्यामुळे राजकारणामध्ये आता खिचडी झालेली.
दहेगावसारखी योजना चांगली महत्वाकांक्षी चालू झाली.
पहिलं कार्य आहे बागलांचं.
बघायचं झालं तर महायुतीने बरंच लोकांना योजना दिल्यात.
बर, काय त्याग एवढा मोठा त्याग काय?
पाणी आमची जे गावच पाण्यात जमिनीच गेल्या, गावं गेली, घरं गेली, हे पुनर्वसित गाव आहे.
जमीनच गेली, नमस्कार, बेधडक चर्चा न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, सध्या आपण आहोत करमाळ्यामध्ये. हे गाव जे आहे तुमचं कुठलं? चिकलठाण. चिकलठाण या गावामध्ये आपण बसलोय. नागरिक बाबा बसा ना, तुम्ही पण बसा. सध्या बघितलं तर महाराष्ट्रात निवडणूक आहेत, करमाळा माढा विधानसभेची निवडणूक आहे. सध्या पाहिलं तर या भागाचं नेतृत्व करत होते संजय मामा शिंदे. निवडणूक लागल्यात, एका बाजूला इथं तिरंगी लढत आपल्याला बघायला मिळते किंवा चौरंगी लढत म्हणता येईल. कसं बघताय सगळ्या निवडणुकी लागलेल्या पार्श्वभूमीवर?
आता हे आमच्या करमाळ्या आणि माढा विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. निवडणूक जरी चौरंगी असली तर त्यात खरी तीनच उमेदवार आहेत, म्हणजे रेसमध्ये.
बर, कुठले?
दिग्विजय भैया बागल, नारायण पाटील आणि संजय शिंदे.
आता निवडणूक लागली, संजय मामा शिंदे इथले आमदार होते तुमचे. आता 5 टर्म त्यांनी काय 5 वर्षे या भागात काय काम केले त्यांनी?
काय असं म्हणावं, असं ठळक काम काहीच झालेलं नाही. तालुक्यातील रस्ते तसेच आहेत, लाईटची स्थिती सुधारली नाही, काहीही काम झालेलं नाही.
ते तर म्हणले लयच निधी आणलाय आम्ही.
नाही, नाहीच, बिलकुल नाही. तुम्ही बघा फिरून कुठे कुठे एका दुसऱ्या ठिकाणी झाला असेल रस्ता, म्हणून काय अख्ख्या तालुक्याचा विकास झाला नाही. शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला नाही, बरेच समस्या आहेत.
बऱ्याच समस्या आहेत.
हो.
केंद्र आपलं राज्य सरकारचं बघितलं तर विविध योजना राज्य सरकारच्या काळामध्ये मधल्या काळात महायुतीने दिल्या.
हो.
लाडकी बहीण योजना दिली, शेतकऱ्यांसाठी वीज बिल माफ दिली. कसं बघताय सगळ्यांकडे मग?
चांगलं कामगिरी महायुती सरकारने शेतकऱ्यांसाठी चांगलं काम केलं. जे पूर्वीच्या सरकारला करता आलं नाही ते ह्या महायुतीने केलं. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली. प्रत्येक शेतकऱ्याला सरासरी समजा 4 एकर 5 एकर वाला असेल तर त्याला 30,000 45,000 पीक बघून नुकसान भरपाई मिळाली. अधिक ही लाडकी बहीण योजना चालू केली. प्रत्येक घराघरात ती योजना पोचली. एका घरात कमीत कमी 2 महिला त्याचा लाभ घेतात आणि 7,500 आतापर्यंत प्रत्येकीच्या खात्यावर आलीत. त्यामुळे प्रत्येक घरात दिवाळी गोड झाली. आणि तेच जर पैसे राखून ठेवले व्यवस्थित तर वर्षाला 18,000 येणार आहेत एका महिलेला. 18,000त गहू, ज्वारी आणि इतर म्हणजे खाई प्यायचं संपूर्ण खर्च सरकारतर्फे मिळणार आहे. एकदम उत्कृष्ट अशी योजना आहे लाडकी बहीण. त्यामुळे हा प्रतिसाद हा महायुतीला 100% मिळणार.
आता लोकांना कसं वाटतंय ते ती गोष्ट वेगळी आहे, पण लोक असं म्हणतात बाबा लाडकी बहीण योजना दिली आणि तेलाचे भाव वाढवले इकडे.
नाही नाही, पूर्वी वाढले होते. पूर्वीचं सरकार होतं त्यावेळेस मी स्वतः 2600 रुपयाला डबा घेतला. आता 2000लाच आहे जमिनीचा. असं काय लाडक्या बहिणीमुळे वाढलेलं नाही. ते उत्पादन
नाही, नाही, लोकांची भावना आहे. आता ते कितपत खरं आहे ते आपल्या सामान्य नागरिकांना माहित नाही. लोक असं म्हणतात बाबा की आम्हाला 1,500 रुपये दिले आणि इकडे तेलाचे भाव महिन्याभरातच वाढवले.
नाही नाही, तसं काही नाही. ती लोकांचा भ्रम आहे. अशी थोडी लोक आहे ती. तेलाचे भाव चढ उतार होत असतात, उत्पादनावर अवलंबून आहे ती. आखाती देशात युद्ध आहे, तिथं सूर्यफुलाचं उत्पादन होत होतं युक्रेनमध्ये, ती कमी झाली, त्यामुळे 100-200 रुपये वाढू शकते. हे लाडक्या बहिणीचा आणि तेलाचा खाद्यपदार्थाचा काही संबंध नाही.
मग आता निवडणूक आहे, ते तुम्ही म्हणताय 3 जण रेसमध्ये आहेत, बरोबर?
हो हो हो.
काय परिस्थिती, काय आमदार कोणाला करायचं यंदा?
आमदार नवीन पाटील, दिग्विजय भैया बागल. उत्कृष्ट कामगिरी केली त्यांनी. आता नियोजन जिल्हा नियोजन समितीवर त्यांची निवड झाली सदस्य म्हणून. तर जवळजवळ 3 ते 3.5 कोटीचा निधी त्यांनी तालुक्यातल्या अधिक 36 गावात निधी प्रत्येक गावात 2 लाख 5 लाख असा दिलाय लोकसंख्येनुसार. त्यामुळे काम करणारा एक नंबर उमेदवार म्हणून दिग्विजय भैया बागल यांना आम्ही पसंत केली.
नारायणराव पाटील आहे तिकडे परत.
हो, आहेत की. त्यांनी काय बाकीच्या उमेदवारांनी काय केले, त्यांच्या वडिलांनी करमाळा तालुक्यात कारखाना काढला. 1985ला शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री होते त्यावेळेस पाणी परिषद झाली. कुकडीचं पाणी करमाळ्याला आणू आलं नाही. स्वर्गीय मामांनी ती कुकडीचं पाणी आणले, मंत्रिपदाचा त्याग केला, पण कुकडीचं पाणी करमाळ्याला आणलं. तेच पाणी कोर्टी, वीट, झरे मार्गे कुंभेजपर्यंत आलंय. त्यामुळे लोक आनंदित. दहीगाव योजना ही मामाचीच आहे, पण त्यांचीच मुलं आहे ती.
दहीगाव योजना आहे, परत रिटेवाडी सिंचन योजनेचा प्रश्न.
हो हो, आत्ता दिदींनी उपमुख्यमंत्री आहे आपले फडणवीस साहेबाकडून मंजूर करून घेतलाय.
काय इथं पण बसले, त्यांच्यासोबत पण चर्चा करूया. नमस्कार, तुम्ही तर उठूनच गेले हो. नमस्कार, काय चाललंय, नाव काय तुमचं?
नमस्कार या. माझं नाव दिगंबर लक्ष्मण शंकर.
शंकर. सध्या बघितलं तर निवडणूक महाराष्ट्रात आहे, बरोबर?
हम्म.
karmala madha विधानसभेची निवडणूक आहे, तिरंगी लढत असं म्हणले जाते. कसं बघताय या सगळ्या गोष्टींकडे? संजय मामा इथले आमदार होते.
नाही, आमची पसंती दिग्विजय बागल आहे.
का पण दिग्विजय बागल कशासाठी?
चांगले युवा नेतृत्व आहे.
ही म्हणतात म्हणून तुम्ही म्हणतात का काय दिग्विजय बागल?
नाही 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 नाही, असं काय नाही, चांगलं नेतृत्व आहे ना.
मग मग
युवा आहे.
काय या भागामध्ये संजय मामा शिंदे होते, त्यांनी काय कामं केली की नाही तालुक्यात?
काय कामं केलं? काहीच नाही.
हम्म.
रस्त्याची दुर्दशा पाहताच आहे आपण.
हम्म.
हम्म.
रस्ता लयच अवघड, मीच कसा तरी आलो.
हा, ते रस्ता खराब आहे, पाण्याच्या समस्या आहेत.
हा. हा हा. तर सध्या बघितलं तर महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार येईल का महायुतीचं येईल मला?
माहितीच आहे ना.
हम्म. सरकारने विविध योजना आणल्या होत्या, तुम्ही बघितल्या, कसं बघता? प्रत्येक जण वेगवेगळ्या नजरेने बघतो, तुम्ही कसं गोष्टीने बघता त्याच्याकडे सगळं?
चांगलं आहे ना, सरकारच्या योजना चांगल्याच आहेत ना.
हम्म.
हम्म. हो, शेतकऱ्यासाठी चांगलंच आहे ना.
शेतकऱ्यांसाठी काय केलं पण त्यांनी?
आता अनुदान दिलं, दुष्काळी अनुदान दिलं ना आमच्या भागात, म्हणजे सगळीकडेच दिलं महाराष्ट्रात, पण इकडं आपल्याकडे सुद्धा जास्त दिलं ना.
हा. हम्म. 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 हम्म.
पण लाडक्या बहिणीचं हे केलं अजून.
हम्म. हम्म. मग आता तिरंगी लढतीत सगळीच मातब्बर मंडळी म्हणावं लागेल, एका बाजूला नारायण पाटील आहेत, यांच्या बाबतीमध्ये कुणाचा निभाव लागेल आमदारकीला आता?
हम्म. हम्म. बागल, दिग्विजय बागल.
हम्म. त्यांचं काम काय असं की लोकांनी खरंच त्यांच्यावर विश्वास ठेवून असं हे करावं?
काम चांगलं आहे ना त्यांचं पण.
हां.
त्यांच्या वडिलांनी पूर्वी चांगलं काम केलंय, त्यांच्या आईने पण चांगलं काम केले मामींनी.
हम्म. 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 लोकांच्या उपयोगाचे त्यांच्या काळात कुठली कामं झाली?
हे आपले दहेगावसारखी योजना चांगली महत्वाकांक्षी चालू झाली ना ती.
हम्म. मग ह्यांनी बी कामं केली असेल, नारायण पाटलांनी, आमदार होतेच की पण.
नाही नाही नाही, होते ना, परंतु त्यांनी काम केले ना पूर्वी ते.
हम्म. हम्म. चांगली कामं केली.
चांगलं काम.
तिकडं बाबा आहे, त्यांच्यासोबत बोलू. बसा बसा, मी बसतो तुमच्यापाशी. काय चाललंय मामा?
काय नाही,
काय म्हणताय ना करमाळकर, काय म्हणतात आता?
लागली निवडणूक आता.
हा ना, काय म्हणतात लोक, काय नाही, कसं वार आहे?
लोक काय आता पुनर्वसन मधले जी कामं दिघा मामाच्या काळात झाली तेवढी कामं कुठल्याच आमदारांनी केलेली नाहीत.
हा.
मामा ज्यावेळेस पहिल्यांदा अपक्ष म्हणून आमदार झाले,
हा.
आम्ही हात करमाळा तालुका उजनी धरणामध्ये 26 गावं गेली, पुन्हा कोळगाव धरणामध्ये 3 गेली, मांगी धरणामध्ये 2 गावं गेली.
हा. हा.
म्हणजे तालुक्यामध्ये जेवढं क्षेत्र होतं त्यातलं 1/3 क्षेत्र हे आमचं बुडीतच गेलेलं आहे.
बर.
म्हणजे ह्या तालुक्याने महाराष्ट्रात सगळ्यात मोठा त्याग हा करमाळा तालुक्याचा आहे.
बर, काय त्याग एवढा मोठा त्याग काय आहे बरं?
पाणी आमचे जे गावच पाण्यामध्ये गेले, जमिनीच गेल्या, गावं गेली, घरं गेली, ही पुनर्वसित गावं आहे.
जमीनच गेली पाण्यात. हा.
आणि उजनी धरणामध्ये जी पुनर्वसित गावं झाली करमाळा तालुक्यात, त्यातलं चिकलठाण हे सर्वात मोठं गाव आहे.
हम्म. किती लोकसंख्या आहे गावची?
या गावची लोकसंख्या 2011ला झाली होती त्यावेळेस 5042 लोकसंख्या आहे.
बाप, मोठी ग्रामपंचायत आहे मग तुमची.
मोठी ग्रामपंचायत आहे, 13 सदस्याची, 13ची बॉडी.
कितीची बॉडी? 13ची बॉडी का? <coughs> सध्या बघितलं तर निवडणूक आहे, तिरंगी लढतीत कोण बाजी मारेल आता?
हो, आता बरं का, सगळेजण तर म्हणतात आमचाच माणूस हे निवडून, परंतु बेस म्हणजे पाया हा ह्या मतदारसंघात दिगंबर बागलांनी चांगला रचलेला आहे. आम्ही पुनर्वसित झाल्यानंतर या घरं बांधण्यासाठी जी शासनाने कर्ज दिलं होतं प्रत्येक भूखंडवाल्याला, ते सगळं कर्ज दिगंबर मामाने 95 साली ही माफ केलेलं आहे. तेव्हापासून वसुली आमची झालेली नाही.
झालेलं नाही.
हा. आणि या पाणी पुरवठा करण्यासाठी शेतीला उजनीकून इरिगेशन डिपार्टमेंटकडून पाणी परवानगी मिळायसाठी मामानी भीमानगरला कॅम्प लावून सगळे शेतकरी तिथं बोलून प्रत्येकाच्या हातामध्ये पाणी परवानग्या दिलेल्या आहेत.
बापरे.
आणि बरीचशी उपकेंद्र, एक तर असं मला वाटतं की महाराष्ट्रात karmala तालुक्या इतकी विजेचा वापर, ॲग्रिकल्चर वापर हा कुठंच नसेल. एवढे जवळजवळ मला 10 एकर जमीन आहे.
शेती तुम्हाला? बागायतदार शेतकरी?
बागायत शेती.
<laughs> काय शेतात
आता ऊस आणि केळी आहे.
केळी आणि ऊस.
केळी आणि परवडतच की, शेवटी करण्यावर आहे.
बरं, परवडत आहे काय?
काय जो आवडतो त्याचंच परवडतं.
खरं आहे ना, बरोबर.
आणि मामाच्या काळात सबस्टेशन झाली. आमच्या गावाला मामीनी एक <clears throat> मोठा 5 MVचा ट्रान्सफॉर्मर दिला.
बस आता संजय मामा आमदार होते, नारायण पाटील होते, यांची काय काम माहिती का नाही?
नाही, त्यांचे बी कामं झाली ना त्या काळात. दिगंबर बागल मामांनी तर ह्या गावात ज्यावेळेस 94 साली स्फोट झाला इथं यात्रेमध्ये 42 लोक मृत्युमुखी पडले, त्यावेळेस मामा सभापती होते, आमदार सुद्धा नव्हते. पण त्यांनी सुद्धा त्या कालावधीत ह्या गावासाठी, ह्या भागासाठी फार मोठं काम केलेलं आहे.
काम केलं.
हो.
मग आता कुणाला आमदार करायचं?
आता आम्ही तर दिग्विजय बागललाच उभा केलेलं आहे, पसंतीने केलेलं आहे. आणि ह्या <clears throat> तालुक्यामध्ये 220 सबस्टेशन जीवरचं मामाच्या कालावधीतच झालेलं आहे.
चिकलठाण.
चिकलठाण. सध्या महाराष्ट्रात निवडणूक आहेत, करमाळ्यात तिरंगी लढत बघायला मिळणार आहे. काय परिस्थिती राहील?
परिस्थिती आहे आता ह्यांनी जी सांगितली तीच, मला काय लय बोलता येत नाही.
त्यांचं सांगून तुम्ही ऐकायचं
मला लय बोलता येत नाही.
काय होईन वाटतं? बोलू नका लय, काय होईन वाटतंय?
नाही, येणार की.
कोण?
बागल.
कशामुळे पण?
पहिलं कार्य आहे बागलांचं.
चांगलं काम आहे.
चांगलं काम आहे बागल.
तिथे हे राजा आले, त्यांना पण बोलू आपण. काय चाललंय?
नमस्कार.
काय चाललंय? नाव काय तुमचं?
दत्तात्रय बाबुराव डेरे.
कुठले तुम्ही?
चिकलठाणचे.
चिकलठाणचे. निवडणूक लागली महाराष्ट्रात, करमाळ्यात वारं वाहते, काय म्हणते वारं? करमाळकर काय म्हणतात? हा
करमाळकर काय?
करमाळकर विचार
बागल. बागल.
बागल
काम चांगलं आहे त्यांचं. महायुतीत नाहीत ना ते, सरकार आहे वर महाराष्ट्रात केंद्र.
बर, मग ते महायुतीत होतेच की संजय मामा शिंदे महायुतीत होते ना?
त्यांचं काय असेल आर्थिक काय राजकारण असेल तर राजकारण असेल.
काय शेती पाण्याचा प्रश्न असेल किंवा विविध लाईटीचा काय सुटलेत का नाही का मामाच्या माध्यमातून काम संजय मामा शिंदे?
ते काय सांगता येत नाही, पण बागल चांगले तो.
चांगलं. नमस्कार.
नमस्ते.
नाव काय तुमचं?
मच्छिंद्र गणपत सरडे.
सरडे.
आता सध्या जर निवडणुका लागल्या, काय म्हणते करमाळकरांचं काय म्हणणं आहे?
करमाळ्यात एकंदरीत 3 उमेदवार आहेत स्पर्धक.
बर.
त्यापैकी दिग्विजय बागल हे महायुतीतून आहेत, महाविकास आघाडीतून नारायणआबा पाटील आहेत आणि हे संजय मामा हे अपक्ष आहेत आणि रामदास झोळे एक अपक्ष आहेत.
बर. बर. बर.
तर चौघात जर कम्पॅरिझन केलं तर एक उच्च शिक्षित दिग्विजय बागल यांच्याकडे प्रथमतः पाहिलं जातं.
बर.
दुसरी गोष्ट, तो दिगंबर बागल यांचा मुलगा आहे आणि दिगंबर बागल यांच्या 2 टर्म आणि मामींची 1 टर्म, अशा 3 टर्ममध्ये एकंदरीत तालुक्यात भरपूर विकासाची कामं झालेली आहेत.
बर. तुम्ही म्हणताय सुशिक्षित वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बरोबर आहे. नारायणराव पाटील आमदारकीचा त्यांना अनुभव आहे, संजय मामांना अनुभव आहे, दिग्विजय बागलांना अनुभव नाही काय अजून?
पण नवीन कोरी पाटी आहे आणि वडील 10 वर्षे होते, आई 5 वर्षे होती, तो खूप मोठा अनुभव आहे ना.
बर.
घरातलीच फॅमिली असल्यामुळे, आई वडीलच असल्यामुळं असं आहे. जरी स्वतः आमदार नसले तरी घरात आमदारकी 15 वर्षे होती ना, त्यामुळे त्यांना सुद्धा तो राजकीय अनुभव आहे. आणि शिवाय कारखान्याचं 10 वर्षे चेअरमनशिप सांभाळलेली आहे, त्यामुळे त्यांना सुद्धा भरपूर अनुभव आहे.
अनुभव आहे म्हणा.
हा, आणि त्यांना मतं मिळण्याचा एकमेव सोर्स सर्वात मोठा म्हणजे वडिलांची पुण्याई, आईची पुण्याई, या दोन बाबीमुळं. कारण वडिलांचं काम इतकं अभूतपूर्व मोठं आहे की तुम्हाला सांगतो, पहिल्या टर्ममध्ये निवडून आल्यानंतर, दुसऱ्या टर्ममध्ये निवडून आल्यानंतर त्यांनी त्या जोशात इतकी कामं केलेली आहेत की आज तागायत तेवढी कामं आज झालेली नाहीत दुसऱ्या आमदारकडून कुठल्याही. तुम्हाला सांगतो, आमचं 27 गाव उजनी धरणामध्ये पाण्यात गेली.
बर.
त्यावेळेस तुम्हाला सांगतो, आमच्यावरती भाऊसाहेबांनी सांगितले की कर्ज होतं 100 रुपये, आज ती नथिंग वाटतं आपल्याला 100 रुपये, पण ते 100 रुपये कर्ज 1972 ते 80च्या दरम्यान दिलेलं होतं आणि त्या पैशाला वेटेज होतं त्यावेळेस. 100 रुपये म्हणजे आज तुम्हाला आम्हाला 10 रुपयासारखे वाटतात, पण त्यावेळेस 100 रुपये हा शासकीय कर्मचाऱ्यांना पगार होता. आणि त्यामुळं त्या 100 रुपयाचा कर्जाचा तगादा हा त्यांनी 90 पर्यंत कर्ज वाटले. 90 नंतर त्यांनी 2000 सालापर्यंत तगादा लावला कर्ज.
तालुक्यातला कुठला साखर कारखाना चांगला चालला बरं?
तालुक्यात कारखाना 2 कारखाने आहेत. मामा होते तोपर्यंत सुद्धा ही चालला कारखाना आदिनाथ, परत मकाई सुद्धा चालला, व्याळ खाजगीच आहे, कमलाही खाजगीच आहे, त्यामुळे तो काही विषय येत नाही.
कमलाई,
आता कारखान्याच्या बाबतीत तो एकमेव ब्लेम दाखवला जातो बागलांवरती, परंतु तुम्ही जर बारकाईने विचार केला, जे सहकारी कारखाने आहेत ते पूर्णतः अडचणीत आहेत. आज तुम्ही हर्षवर्धन पाटलाचा सहकारी साखर कारखाना घ्या, त्यांना महायुती सरकारने 250 कोटी रुपये दिले. रणजितसिंह मोहिते पाटलाचा कारखाना शंकर सहकारी साखर कारखाना घ्या, त्यांना 200 कोटी दिलेत. धनंजय महाडिकाचा सहकारी साखर कारखाना घ्या, भीमा सहकारी, त्याला जवळजवळ 250 कोटी रुपये दिलेत. एवढी बलाढ्य माणसं असताना, माजी मंत्री असताना, मग विद्यमान खासदार असताना त्यांचे सुद्धा कारखाने म्हणजे डबघाईला आलेत.
बरोबर बरोबर.
तिथं मग हा तर आता सध्या सामान्य माणूस आहे.
हम्म.
वडील आई वडील आमदार होते तो भाग वेगळा आहे, परंतु हा करंटला तर सामान्यच. फक्त यांना 40च कोट दिलेत शासनाने.
हम्म. हम्म.
40 कोटीमध्ये ह्यांनी कव्हर केलंय सगळं. शेतकऱ्याची देणी दिली आहेत, ऊस उत्पादकांची देणी दिली आहेत, परत तुमच्या ट्रॅक्टर वाहतूकदारांची देणी दिलेली आहेत, कामगारांचा पगार केलेला आहे, एक पगार राहिलेला आहे प्रत्येक. आता हे काय माहिती आहे का, हे सांगतात भाषणात की बाबा 20 महिन्याचा पगार राहिला, 18 महिन्याचा कारखाना. हा कारखान्याचा फक्त मकाईचाच 18 महिन्याचा आणि 20 महिन्याचा पगार नाही. तुम्ही ओव्हरऑल महाराष्ट्रातल्या सहकारी साखर कारखाने घ्या, कोणत्याच कारखान्याचा 20 महिन्यापेक्षा पगार कमी नाही, 20 महिन्यापेक्षा जास्तच पगार राहिले.
हम्म. बरोबर.
हे म्हणजे काय हे नाही.
हम्म.
आणि तुम्ही जे सांगताय की लाडक्या बहिणीला 2000 रुपये दिले, काय लाडक्या बहिणीला 2000 दिले, ते प्रत्येक कुटुंबात पैसे मिळालेत.
हम्म.
आज तुम्ही जर बारकाईने विचार केला तर जनसामान्याच्या अति गरीबातल्या गरीबाच्या घरी सुद्धा दिवाळी आनंदाने चाललेली आहे.
हम्म.
भले ती मी म्हणतो जीएसटीच्या माध्यमातून पैसे घेतलेले असो, तेच पैसे फिरवले म्हणतात, आजपर्यंत का फिरवले नाहीत?
हम्म.
यांचं सरकार होतंच की.
जीएसटी नव्हती
जीएसटी होता ना, नाही कसं होता, पण म्हणजे त्याचा भाव नव्हता.
हम्म.
ईडी पहिल्यापासून आहे, ईडीचा भाव कधी झाला नंतर झाला, तो भाग वेगळा आहे.
बर. हम्म. हम्म.
म्हणजे ह्या गोष्टी सगळ्या पूर्वीपासून चालत आलेल्या आहेत त्या, परंतु ती फक्त एक्सप्लेनेशन वेगळ्या पद्धतीने करून दिलं जात आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं तसं काही नाही, प्रत्येक घरात दिवाळीचा आनंदाने साजरी झाली आहे.
हम्म.
एवढं आज मला तुम्ही दाखवून द्या, प्रत्येक गावात मुलाखती घेताय, कोणत्या गावात सुद्धा एकही कुटुंब असं दाखवा, सिंगल कुटुंब की त्यांनी दिवाळीला थर्ड पार्टीकडून उसने पैसे घेतलेत दिवाळीला मला लागणार आहेत म्हणून.
हम्म.
त्याला कारण एकमेव की माझी लाडकी बहीण 7,500 रुपये प्रत्येक कुटुंबात आलेत एका लेडीजचे.
हम्म.
तुमच्या दोन असतील तर 15,000 आले, 15,000त सफिशियंट दिवाळी होती. बरं त्यांनी सांगतात की बाबा ही लाडकी बहीण योजना बंद होणार आहे. विद्यमान मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे सांगतात की त्याच्यासाठी एक वर्षभराची तरतूद 47,000 कोटी, 47,000 कोटी तुम्हाला सांगतो त्याची तरतूद केलेली आहे एक वर्षाची तरी किमान 47,000 कोटी.
हा हा हा. बर.
कुठल्या बेसवर हे सांगतात की बाबा ही बंद होणार आहे? तसं काही नाही, हे राजकारणात चालतं, त्यामुळं पुढच्याचा मुद्दे खोडून काढण्यासाठी बोलतेत, तसं बिलकुल नाही असं आहे. त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांच्या मनामध्ये, गोरगरिबांच्या मनात रुजलेलं आहे.
महाराष्ट्रात कुणाचं सरकार आहे असं वाटतं तुम्हाला?
महाराष्ट्रात संमिश्र सरकार आलं तर महायुतीला जास्त सोर्सेस आहे, चान्सेस आहे, कारण त्यांच्याकडे अनेक चांगल्या लोकांना तुम्हाला सांगतो महाराष्ट्र सरकारने दुष्काळ निधी दिलेला आहे शेतकऱ्यांना. ॲक्च्युली दुष्काळ निधी म्हणजे प्रत्येक गावात आता आपला तालुका किंवा बॅकवॉटरचा दुष्काळी भाग नाही, परंतु आम्हाला सुद्धा दुष्काळ निधी मिळाला आहे, म्हणजे शेतकऱ्या सरसकट मिळालेला आहे.
हम्म. आता या सगळ्या लढतीमध्ये आपण बघतोय बरोबर, सगळं वातावरण तुमचं आता गरम झालेलं दिसतंय तालुक्यातलं. पुन्हा कोण बाजी मारेल असं वाटतंय?
आज तुम्हाला ती रिझल्ट सांगता येणार नाही कुठल्याच तज्ञाला.
काय तुम्हाला काय वाटतंय एकंदरीत?
एकंदरीत अंतिम स्टेपला दिग्विजय बागल.
बघा.
होय.
नमस्कार दादा, नाव काय तुमचं?
नमस्कार. समाधान डोंगरे, कुगाव.
डोंगरे. कुठले तुम्ही? कुगाव. सध्या बघितलं तर महाराष्ट्रात निवडणूक आहेत, karmala madha विधानसभेची निवडणूक आहे. संजय मामा शिंदे इथले विद्यमान आमदार होते. आता पाहिलं तर निवडणुका लागल्यात.
आमदारकीच्या काळामध्ये त्यांनी कुठली कामं केली भागात?
आमदारकीच्या काळामध्ये आम्हाला रस्त्याचा प्रॉब्लेम होता, पण तो पण पूर्ण झालेला नाही. आणि नंतर बाकीचं तर काय आमच्या भागात काय काम विकास असं काही वाटत नाही.
वाटत नाही. नारायणराव पाटील माजी आमदार होते तुमचे, आता संजय मामा शिंदे आमदार होते. आता निवडणूक लागली, तिरंगी लढत बघायला मिळाली, दिग्विजय बागलांनी उमेदवारी अर्ज आहे, शिवसेना शिंदे गटाच्या त्यांना उमेदवारी. कसं बघताय सगळ्या गोष्टीकडे काय बघताय?
आता बघायचं झालं तर महायुतीने बरंच लोकांना योजना दिल्यात, त्याच्यामुळे थोडासा दिग्विजय बागलांना थोडंसं वातावरण चांगलं वाटतंय.
मग त्यांचं काम काय बा, की त्यांना पाठबळ द्यावं असं?
काम त्यांना अजून संधीच मिळालेली नाही, पहिल्यांदाच आहे, त्याच्यामुळं नवीन माणूस असल्यामुळं जरा थोडी संधी द्यावी असं वाटतंय.
लोकांना पण वाटतं. पण महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये विविध योजना आणल्या गेल्या, राबवल्या गेल्या, लाडकी बहीण असेल किंवा शेतकऱ्यांच्यासाठी असेल, त्याच्याकडे तुम्ही एक सामान्य नागरिक म्हणून कसं बघता?
लाडकी बहीण योजना चांगली, शेतकऱ्यांना वीज बिल माफी हा पण निर्णय चांगला आहे. आणि बरेच शेतकऱ्यांसाठी बरेच योजना त्यांनी दिलेल्या आहेत.
पण आता एकीकडे तुम्ही म्हणताय लोकांचे असे मत आहे, सामान्य नागरिक पण असं बोलून जातात की बाबा त्यांना कितपत त्यांच्यामध्ये हे झालंय ते माहिती नाही, पण ते असं म्हणतात लाडकी बहीण योजना आणली नाही, तेलाचे याचे त्याचे भाव वाढले, मग कसं बघताय?
ते तर आहेच, पण योजना पण चांगली आणि महागाईचा पण थोडा प्रश्न आहे, पण एकंदरीत सरकारचं थोडंसं महायुतीचं सरकार चांगलंच वाटतं.
चांगलं. मग काय इथून आता आमदार यंदा कोणाला करायचं?
आमचा तर दिग्विजय बागल युवा नेते यांच्यासाठीच प्रयत्न राहील, आम्ही त्यांच्यासाठीच काम करतोय.